जर का त्याला सहकार्य केलं नाही तर त्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये तो पत्रावर करतो, दुसरं पत्रावर नाही तर रेकॉर्डिंग चालू करून त्याची बदनामी पण करतो फेसबुकवरती. मंत्रालयापासून आयुक्त अधिकाऱ्यापासून ठाणा डी सी पी असो, तहसीलदार असो किंवा कमिशनर साहेब सुद्धा सर्वांपर्यंत अशी त्याचा पत्रावर होत असतो. आर टी ओला सुद्धा मी धारावर धरलेला आहे. जर तुम्ही नल्ला गाड्या कारवाई करत नसाल तर तुम्हाला सुद्धा मी सोडणार नाही. आज अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की एकाच गाडीच्या दोन दोन नंबरच्या गाड्या चाललेल्या आहेत, मी पकडून दिलेल्या आहेत, पेपरला बातमी लावलेली आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा. रिक्षा चालकांना तुम्हाला जर दिसत असेल ना एखाद्या नंबरची दोन रिक्षा चालत आहेत, तुम्ही मला फोन करा, मी त्या गाडीवाल्याला जमा करेल, तो परिणाम कोण त्याला शोधून काढेल. कारण माझं कार्य हे गेले अनेक वर्षापासून सगळ्यांना माहिती आहे. मी माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून सुद्धा कामं करतो, एक न्यूज रिपोर्टर सुद्धा आहे. तर या माध्यमातून मी प्रत्येक रिक्षाचालकाला जे काही मदत लागेल, मदत लागेल, मला अनेक लोक कल्याणला पण फोन करतात, पण मला हद्द आहे आता. आणि हद्दीप्रमाणे आता मी अंबरनाथ तालुका अध्यक्ष सांगतो, कारण मी ठाणे जिल्हा अध्यक्ष नाही आहे. साहेबांना सुद्धा मी बोललेलो आहे की जर माझ्या वरच्या पदावर असतो तर मी कल्याणला सुद्धा लक्ष घातलं असतं, परंतु हरकत नाही, तुम्ही आदराची फोन करा, तरी सुद्धा देशपांडे तुमच्यासाठी सहकार्य करेल. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.